आज आपण या व्हिडिओमध्ये SBI म्हणजेच State Bank of India, H D F C Bank आणि I C I C I बँकेच्या खातेदारांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे पाहण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, SBI म्हणजेच State Bank of India, I C I C I किंवा एच डी एफ सी बँकेत तुमचे खाते असेल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. बँकेत खाते उघडल्यावर राष्ट्रीयकृत बँकांच्या वतीने खातेधारकांना अनेक सेवा आणि सुविधा दिल्या जातात, पण या सुविधांचा लाभ घेण्याकरिता खातेदारांना काही अटी व नियमांचे पालन करावे लागते. कोणत्याही बँकेत अकाउंट उघडल्यानंतर तुमच्या अकाउंटमध्ये मिनिमम ॲव्हरेज बॅलन्स ठेवणे आवश्यक आहे. एम ए बी म्हणजेच मिनिमम ॲव्हरेज बॅलन्स तुमच्या बँकेने निश्चित केलेली शिल्लक खात्यात ठेवलीच पाहिजे. अर्थात तुम्हाला बँकेने ठरवून दिलेली कमीत कमी रक्कम खात्यात ठेवावीच लागते, अन्यथा बँकेकडून दंड आकारला जातो. प्रत्येक बँक मिनिमम बॅलन्स ठरवते. खातेदाराला नेहमी आपल्या खात्यात मिनिमम बॅलन्स ठेवणे आवश्यक असते. मात्र काही बँकांची मर्यादा समान आहे तर काहींची वेगळी आहे. आज आपण S B I, H D F C Bank आणि I C I C I bank यांच्या खातेदारांना मिनिमम बॅलन्स किती ठेवावे लागते ते पाहूया. आता नंबर एक, I C I C I बँकेच्या खातेदारांना मिनिमम बॅलन्सची मर्यादा. I C I C I बँकेची मिनिमम बॅलन्सची मर्यादा तुमच्या राहण्याच्या ठिकाणावर अवलंबून असते. मोठ्या शहरामध्ये दहा हजार रुपये, त्याचवेळी निमशहरी भागात कमीत कमी पाच हजार रुपये खात्यात शिल्लक ठेवावीच लागते. तर ग्रामीण भागातील खातेदारांना दोन हजार पाचशे रुपयांची मर्यादा आहे. म्हणजेच दोन हजार पाचशे रुपये ग्रामीण भागातील खातेदारांना आपल्या खात्यात ठेवावेच लागतात. नंबर दोन, एच डी एफ सी बँकेची मिनिमम बॅलन्स मर्यादा. एच डी एफ सी बँकेत मिनिमम बॅलन्सची मर्यादा ही I C I C बँकेप्रमाणेच आहे. शहरी भागात बचत खातेदारांना दहा हजार रुपये बॅलन्स खात्यात ठेवावे लागते, तर निमशहरी भागात पाच हजार रुपये कमीत कमी खात्यात ठेवावे लागतात. तर ग्रामीण भागातील एच डी एफ सी ग्राहकांना दोन हजार पाचशे रुपये बॅलन्स खात्यात ठेवावा लागतो, अन्यथा दंड भरावा लागू शकतो. नंबर तीन, SBI म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडियाच्या खातेधारकांसाठी स्टेट बँक ऑफ इंडियाने खातेदारांना एक मोठा दिलासा दिला आहे. SBI बँकेच्या सर्व बचत खात्यांसाठी दरमहा म्हणजे दर महिन्याला किमान शिल्लक रकमेची अट बँकेने काढून टाकली आहे. अर्थात SBI बँकेच्या खातेदारांना अकाउंटमध्ये मिनिमम बॅलन्स ठेवण्यासाठी कोणतेही बंधन नाही. बँकेने खात्यात दर महिन्याला किमान शिल्लक रक्कम नसल्यास वसूल केला जाणारा दंड रद्द केला आहे. SBI बँकेने ही जाचक अट अकरा तीन दोन हजार वीस पासूनच काढून टाकली आहे. मात्र महत्वाची गोष्ट म्हणजे या निर्णयापूर्वी मेट्रो शहरातील S B I बँकेच्या खातेदारांना म्हणजेच महानगरातील खातेदारांना बँक खात्यामध्ये किमान बॅलन्स म्हणजे मिनिमम बॅलन्स तीन हजार रुपये ठेवावाच लागत होता, तर निमशहरी भागातील खातेदारांसाठी दोन हजार रुपये बँक खात्यात ठेवावेच लागत होते. तर याशिवाय ग्रामीण भागातील खातेदारांसाठी कमीत कमी एक हजार रुपये आपल्या खात्यात ठेवावे लागत होते. मात्र आता S B I बँकेने ही अट रद्द केली असल्यामुळे ग्राहकांना मोठा दिलासा मिळाला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.